हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ज्या पक्क्या शेंगा होत्या त्या मी फोडून घेतलेल्या आहेत, थोडे थोडे त्याचे तोंड रिकामे केलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि शेंगा बुडतील एवढं पाणी टाकून त्याला 2 ते 3 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात या पद्धतीने जर तुम्ही शेंगा बनवल्या तर. तर दुपारच्या वेळेस आम्ही अगदी उन्हाच्या कडाक्यामध्ये हॉस्पिटलला गेलेलो, कारण यांना थोडासा युरिक ॲसिड आणि आणखीन एक दोन जे प्रॉब्लेम आहेत ते म्हणजे दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. त्याच्यामुळं मग सेकंड ओपिनियन घ्यायचं होतं म्हणून आम्ही एका आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये गेलेलो. तर त्यानंतर मग यांचं स्विमिंग क्लासचं तर सगळं डिस्टर्ब झालेलं, कारण टाईम होऊन गेलेला होता. तर हे बोलले आपण तुला माठ घ्यायचा आहे तर मग डायरेक्ट माठ घेऊन तुला मी घरी सोडतो आणि त्यानंतर पिल्लू आणि मी क्लासला जाऊया. तर मग आम्ही डायरेक्ट मालेगाव स्टँडला गेलोत आणि तिथून माठ घेतला.
ठरलं का सौदा ठरला? बरोबर आहे तेवढ्यालाच.
माठ घेतला आणि आम्ही घरी आलो. म्हणजे यांनी मला सोडलं आणि हे दोघंजण पुन्हा स्विमिंगसाठी गेले. तर हा जो माठ तुम्हाला दिसत आहे तो मी घेतलेला आहे, अगदी छान असा आहे. तो माठ मी पाहता क्षणी म्हणजे माझ्या मनात बसला आणि मी ठरवलं की मला तोच माठ घ्यायचा. त्यानंतर मला त्यांनी 4 ते 5 माठ दाखवले, परंतु मला त्यांची फिनिशिंग एवढी आवडली नाही आणि डिझाईन देखील आवडली नाही. त्याचबरोबर हा जो माठ आहे त्याचा आकारच खूप सुंदर असा आहे. आणि पहिला जो माठ आमचा आहे तो आता खराब झालेला आहे, म्हणजे त्याला पूर्ण अशी आडवी लाईन गेलेली आहे, तो फुटलेला आहे. 2 दिवसापूर्वीच फुटला आहे. परंतु मग आज मी माठ घेऊन आले तर म्हटलं आता तो व्यवस्थित धुवून स्वच्छ करून ठेवायचा, जेणेकरून तो उद्यापर्यंत मला वापरता येईल. कारण 2-4 वेळेस स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरायचं, ते पाणी चेंज करायचं, असं करून करून तो स्वच्छ करूनच वापरता येईल. कारण त्याच्यामध्ये अगदी छोटे छोटे मातीचे कण, रेतीचे कण असतात, ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि पाणी थंड होण्यासाठी हा जो माठ आहे तो मी कशा पद्धतीने धुवून तो सेट करणार आहे ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आणि हा जो माठ आहे ना तो अगदी मस्त असा आहे. ते माठावाले जे होते त्यांच्याकडे एक लोखंडाची म्हणजे स्टिक होती, त्याने ते वाजवून दाखवत होते. अगदी खडखड असा आवाज येत होता, म्हणजे तो परिपूर्ण असा पक्का आहे अगदी, म्हणजे त्याची फिनिशिंग देखील खूप मस्त आहे आणि त्याचा आकार तर एवढा सुंदर आहे की म्हणजे पाहता क्षणी मनात बसलेला हा माठ माझ्या आहे. फक्त आता तो व्यवस्थित त्याची काळजी करून तो ठेवायचा आहे. आणि पहिला जो माठ आमचा आहे तो म्हणजे त्याला मार्चमध्ये 6 वर्ष झालेले आहेत, कारण आम्ही जेव्हा हे नवीन घर घेतलं त्यावेळेस आम्ही तो माठ नवीन घेतलेला आणि त्यावेळेस हे व्हाईट कलरचे माठ जास्त चालत होते, हे रेड कलरचे तेवढे कुणी घेत नव्हते. आणि त्याच्या अगोदर काळ्या मातीचे म्हणजे काळ्या रंगाचे जे माठ आहेत ना ते खूप जास्त चालत होते. तर असं म्हणतात ना, हळूहळू बदल होत असतो. तर या इथं मी आता ग्रीन कलरच्या स्क्रबरवरती मीठ घेतलेलं आहे आणि आता मी पहिले तर साध्या पाण्याने 2-3 वेळेस धुवून घेतलेला आहे माठ आणि आता मी मीठ लावून हा माठ स्वच्छ घासून घेणार आहे आतमधून आणि बाहेरून, जेणेकरून त्याचे काही पोर्स बंद असतील ते ओपन होतील आणि ते ओपन झाल्यानंतर हा जो माठ आहे ना तो असा झिरपला जातो. त्याच्यामुळं पाणी जे आहे ना ते अगदी थंड होतं, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेल्या बॉटलला लाजवेल इतकं थंड पाणी या माठामध्ये होणार आहे. तर 1-2 वेळेस तो स्वच्छ धुवून व्यवस्थित सेट करून घेईल आणि त्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की ते पाणी कितपत थंड होत आहे. आणि हा जो माझा जुना माठ आहे ना तो देखील खूप जुना झालेला आहे, तरी देखील तो आजपर्यंत आम्हाला थंडच पाणी देत आहे. तसंच मला या माठाकडून देखील अपेक्षा आहे की तो देखील मस्त असा आम्हाला थंडगार पाणी उन्हाळाभर प्यायला देईल. आता साधारणतः 1.5 महिन्यापर्यंत तर माठ म्हणजे पूर्णपणे लागणार आहे, कारण गरमी आहे. पुन्हाही जूनमध्ये लगेचच कुठला पाऊस पडणार आणि पाऊस पडला तरी वातावरण असं दमटच असतं. तसं तर तो जुलैपर्यंत वापरला जाईल, म्हणजे 2 महिने आणखी फुल त्याचा वापर होणार आहे. आणि त्याची जी टोटी आहे ना ती अशी ब्राऊन कलरची आहे, म्हणजे तांब्याच्या रंगाची. मग मी त्यांना विचारलं ही तांब्याची आहे का, तर ते बोलले नाही, फक्त त्याचं पॉलिशच आहे. तर आता हा माठ अगदी मी मस्त असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पालथा घालून ठेवलेला आहे जरा वेळासाठी. तर म्हटलं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर भांडी वगैरे घासून मग तो मी व्यवस्थित भरून ठेवल. तर या इथं आता मी मस्त असा पालथा घालून ठेवलेला आहे आणि स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये आज मी बनवणार होती फुलके आणि अंड्याची भुर्जी. तर हे दुपारी काही जेवलेले नव्हते आणि मग पटपट असा स्वयंपाकच बनवत होते, त्याच्यामुळं मग बाकी काही गोष्टी बनवलेल्या नव्हत्या. तर फुलक्यांसाठी पीठ मी बनवून म्हणजे मळून ठेवलेलं होतं आणि या इथं मी मस्त अशी भुर्जी मळून घेतलेली आहे.
रात्रीची जेवणं झाली, भांडी झाली आणि माठ देखील मी भरून ठेवलेला आहे. आणि हा जो माठ आहे ना तो आता मस्त असा झिरपायला देखील लागलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी अगदी थंड होणार आहे. तर आम्ही उन्हाचं दुपारी गेल्यामुळं माझं एवढं भयानक डोकं दुखत होतं. मी गोळी देखील घेतली तरी देखील फरक नव्हता आणि मला केसांना तेल लावायचंच होतं. तर म्हटलं आता आपण तेल थोडंसं कोमट करून त्यामध्ये थोडासा कापूर टाकून आपण हे तेल बनवूया आणि याने आपल्या केसांची मसाज करूया, जेणेकरून आपल्या डोक्याला थोडीशी शांतता मिळेल. कारण उन्हाचं गेल्यामुळं कदाचित आमचं डोकं म्हणजे माझं आणि पिल्लूचं देखील डोकं दुखत होतं. यांच्या डोक्यामध्ये हेल्मेट होतं आणि जायच्या वेळेस इतकी घाई झाली की पिल्लूची टोपी विसरली, माझा स्कार्फ घ्यायचा विसरला. जो माझी ड्रेसची ओढणी होती ना ती अगदी म्हणजे अशी झिरझिरी हलकीशी म्हणजे एकदम पातळ अशी होती, तीच मी आणि पिलूने अर्धी अर्धी घेतलेली आणि त्याच्यामुळं मला आणि पिलूला बऱ्यापैकी उन्हाचा त्रास झालेला. पिलू म्हणत होता माझ्या पायांची देखील आग होती, कारण त्यांनी 3-4 घातलेली होती, त्याच्यामुळं मग त्याच्या पायांना बऱ्यापैकी चटके बसलेले असतील. आणि सध्या एवढ्या 2-3 दिवसामध्ये इतकं भयानक असं ऊन पडतं आहे ना की म्हणजे विचारण्यासारखंच नाही. असं हे उन्हाळ्याचं ना खरंच म्हणजे आपल्या स्वतःची काळजी घेऊनच आपण घराबाहेर पडायचं आहे. आणि बाहेर निघताना ज्या काही आपल्या सेफ्टीच्या गोष्टी आहेत म्हणजे आपण त्या सेक्युअर करायच्या आहेत, आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. तर या इथं मी छान अशी केसांची मालिश करून घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडासा बर्फ देखील मी माझ्या चेहऱ्याला लावून घेतला, कारण मला म्हणजे माझा चेहरा असा जळजळ जाणवत होती. हातापायांना तेल वगैरे लावून घेतलं आणि आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या, उन्हामध्ये फिरू नका. आणि पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.